तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत शेवयाचा उपमा. त्यासाठी लागणारे साहित्य आहे भाजून घेतलेल्या शेवया, भाजून घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम कढईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आता राई आणि जिरा घालून घेतलेला आहे फोडणीसाठी आपण. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. कांदा आपल्याला व्यवस्थित मऊ होऊन द्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे तेलात कडक होईपर्यंत आपण त्याला फ्राय करणार आहोत. आता याच्या याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्ये थंड पाणी घालून ते उकळी येईपर्यंत थांबवू शकता, पण ज्यांना गडबड असेल त्यांनी गरम पाणी टाकलं तरी चालेल. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेवया टाकून घेणार आहोत. ते व्यवस्थित परतायचे आणि पाण्यामध्ये शेवया व्यवस्थित शिजू द्यायचे. तुम्ही बघू शकता आपला उपमा तयार होत आला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहोत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि याच्यावरती आपण आता एक प्लेट बंद करून ठेवणार आहोत. आपला उपमा तयार आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. हे सर्व व्यवस्थित परतायचे. तुम्ही बघू शकता झटपट बनणारे अशी आपले शेवयाचा उपमा तयार आहे. आता आपण हा उपमा एका प्लेटमध्ये सर्व करूया.
अशा प्रकारे आपला शेवयाचा उपमा तयार आहे. तुम्हाला जर पोहे किंवा उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर शेवयाचा उपमा जरूर ट्राय करा. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.